बैलच उभा राहणार, झेंडा पंच काय करणार आहेत? फायनलला या ठिकाणी 8 गाड्या पळणार आहेत. 8 सेमी 8 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. पहिल्या सेमीत गरुडा लक्ष्या, दुसऱ्या सेमीत mathur लक्ष्या, तिसऱ्या सेमीत राजा चिमटा, चौथ्या सेमीत लक्ष्या आणि सोन्या, पाचव्या सेमीत थैमान आणि हरण्या, सहाव्या सेमीचा निकाल पेंडिंग आहे. सातव्या सेमीत टार्झन आणि गदर सुटला. सेमी फायनल 8 सुटला आणि आठव्या सेमीची नावं कळणार. एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. दोघ जण पळतात, दोघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय फायनल साठी पात्र? पड्याल एकटाच पळतोय आणि भैयाचं निर्वाद वर्चस्व.
सेमी फायनल 8चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी काना फॅन्स क्लब थेरगाव आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.